हा वस्तू भेटू शकते. भेटेल का?
हा, भेटेल भेटेल, नक्कीच भेटेल, नक्कीच भेटेल.
भेटेल ना? नक्की भेटेल का? अच्छा.
ह्यो काकडीचा मांडवा असा का झालाय?
या संपूर्ण झाला त्याची बाज गेला.
काय बोलतो?
हा
पाण्याचा टिवा पडल्यापासून हे राब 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 तूच.
बघा रे लोकांची अवस्था काय माहिती. आज या सागाचे पानबुडी एवढा जोर मुसळधार पाऊस इकडे येत नाही. राम राम. अरे काय चालू आहे काम?
कार मित्रांनो नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आपण पुन्हा एकदा आलो आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन, आदिवासींची शेती पार्ट दोन आहे का.
हा
त्याच्यात आम्ही काय दाखवणार, पहिले आपण दाखवले थोडं थोडंच ताण आलेलं तेव्हा ना, जे भाजी दाखवलं काही कमळा आपण दाखवलं नव्हतं.
हा हा
हां, तर ते आता थोडंफार दाखवतो.
नव्हतं दाखवलं.
आणि काय काय पहिले दाखवलेलं ते मळं कवडं ताण किती मोठा झालं ना ते दाखवू.
हा ते दाखवायचं. आता इकडे जातो आपण.
आता इकडे जाऊ, थोडंफार दाखवतो परत.
हा
हा, अरे निसर्गच काय देखण्यासारखा इकडं मित्रांनो. पहिले हा निसर्ग बघून ज्या काय तो झाडी काय डोंगर ते बघा,
आणि हवा किती शान, शुद्ध शाकाहारी, सगळा भाजीपाला हेम तेम.
हवा शुद्ध आणि शाकाहारी हवा. या बघ ना निसर्ग काय झालाय बघ, निसर्ग खतरनाक दिसत हा मित्रांनो.
मित्रा खतरनाक खतरनाक मित्रांनो.
हा, ह्यो दाखवला तर आपण तुंगीचा डोंगर. ह्यो जो तुंगीचा डोंगर आपण दाखवला होता तुम्हाला, तुम्हाला माहीत नसेल, इथून दिसतो तुंगीचा डोंगर.
हा
आणि यापुढे इथं भीमाशंकरचा डोंगर आहे इथं, पण तो धुक्यामुळे दाटला गेला आहे, तो दिसत नाही हा का, धुक्यामुळे दाटलाय नाही का पारधी.
हा धुक्यामुळे धुक्यामुळे. मित्रा तुला एक सांगू, इथं थोडा भाजीचा रान आहे ते दाखवूया.
हम्म,
चल चल, भाजीचं रान आहे इकडं.
चल चल
ते भाजीचं रान दाखवायचं आपल्याला,
चल दाखव तू.
दाखवतो.
तिथं भाजीचा मालक उपलब्ध नाही हा,
भाजीचा मालक उपलब्ध नसेल तरी आपल्याला शेतकऱ्याला कोणी बोलू शकत नाही.
बरोबर आहे.
मित्रा इकडे मुळा फिरला, ह्यो आत्ताची लागवड आहे, आत्ताची आहे, नवीन लागवड आहे.
हे आताच आहे नवीन नवीन.
तर आता आपण गेलो
चल पुढं भेंडी मळा आहे.
भेंडीच्या मळ्यात गेलो.
हा बघा भेंडी मळा हा का मित्रांनो,
हा मित्रा हो भेंडी मळा तो बघा किती छान वाटतो बघा.
बघा शुद्ध एकदम हिरवळ काय बघा.
आणि हवा पण इतकी सुंदर ना, हवा इतकी गोड का बोलून फायदा नाही मित्रांनो.
अजून ती काहीच फुलली बिल्ली नाही ना,
नाही नाही इकडं आत्ताची कळी आली. आणि मित्र ही काकड्या बघा त्यांच्या, या त्या टायमाला दाखवल्या त्या टायमात लहान होत्या, काहीच नव्हता.
तेव्हा काहीच आलेलं नाही.
आता मित्रांनो काकड्या पण आल्या आहेत.
आता काकड्या पण आल्यात बघा, फुलं आल्या.
हे बघ ब्या, ही बेनूसाठी ठेवलेली आहे मित्रांनो, मोठी काकडी.
आणि एक तर मोठी काकडी, आणि मालक नाही आहे त्याचा ना,
मालक नाही त्याच्यामुळं आम्ही खाऊ शकत नाही.
मालक नाही आहे.
हा जो मालक नाही पण मित्रांनो आम्ही दाखवतो काकडीचा मळा काय माझ्या आदिवासीचा उपजीविका बघा मित्रा, याच्यावर त्यांचा सगळा संरक्षण होतो. तर मित्र कोणी नाशल्यामुळं तरी मी एक काकडी खुडाल माझा दिल झालाय. काय करू, खुडू का?
आता दाखवायसाठी तू खुडू शकतो हा.
हा मित्र, मला दिल झालाय माझा खायला, माझाच आदिवासी आहे.
चला मित्रांनो या पुढे या, आता दुसरी मळा दाखवतो.
चला आता ह्या साईडला चाललो, या साईडला जायचं आपल्याला.
कोणच्या? चल चल आपण आता वेगळे साईडचा मळा दाखवतो. तो दाखवला आता तो पूर्वेकडला दाखवला, आता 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 पश्चिमेकडला.
आत्ता मित्र पूर्वेकडला दाखवला, आता आपल्याला दाखवायचा पश्चिमेकडला. हे माझ्या आदिवासीच्या.
तर आता सगळी भाजी तयार झालेली आहे हा का.
हा मित्रांनो, आता मी शिरलो कारलीच्या मांडवात.
पहिले तयार नव्हती झाली, पहिले कारली मळ्यात
मित्रांनो कारली बघा.
आलेले आहेत नाही.
हा इथं त्यांचा मालक नाही तरी आपल्याला फुल अधिकार आहे फिरायची. मित्रांनो ही तर राताळी पण आहे थोडी या कोपऱ्यात, पण असू द्या.
इकडं
चला या की तुम्हाला ह्या हा इकडे शिराळे आहे मित्रांनो.
इकडं शिराळे
हे बघा ही शिराळी माझ्या आदिवाशाची उपजीविका. अरे किती हलवनवास करतात रे भाजीसाठी, इतका हलवनवास करतात ना, कल्याण, ठाणा, दादर, मुंबई परत जातात नंतर.
इकडे मेहनत आणि तिकडं पण मेहनत.
हा इकडं पण मेहनत ना तिकडं पण मेहनत. मित्रांनो आता आपण शिरालीचे मांडवा शिरलेला आहो. हे बघा शिराल किती लागला बघा, किती छान ना किती सुंदर वाटत बघा. आणि याला आणि तुर्या पण म्हणता याला.
मित्रांनो बघा शिराळे आली हा का. मेहनत जास्त असते त्या का, भाव दियाचा नाही का.
हा भाव द्या याला, माझ्या शेतकऱ्याला भाव द्या. मित्रांनो किती हलवणवास करायला लागतात त्यांना.
ही बघा शेतकऱ्याची झोपडी,
हा ही शेतकऱ्याची झोपडी. मित्रांनो आता आपण चाललो घोसाळी बघण्यासाठी. घोसाळीचा मांडव दाखवतो.
गोसाळी
हा ही मित्रा घोसाळी आहे का, हे आता आपण आलो घोसाळीच्या मांडवात आलो.
फुलली हा का.
फुले बाजली पण
हा का बघू तर आपण.
थोडी थोडी बाजलेली आहे.
हम्म हम्म बनली.
हा आता आपण जाणार आहोत ह्या साईडला पूर्वेकडे. हा चला आता आम्ही चाललो आता पश्चिमेकडे चाललो.
पश्चिमेकडे चाललो आता ना.
चल
चला मित्रांनो या या तुम्हाला दाखवतो सगळाच आम्ही.
सगळं दाखवतो मित्रांनो,
तुम्ही फक्त कंटिन्यू पाहत राहा आणि कमेंट पण करा तुम्हाला हा जागा बघायला असेल तर या.
पाहत राहा. हो हा जागा बघायचा असेल तरी ह्या हा संपूर्ण मांडव त्यात आहे.
तर मित्रांनो भाजी बघता बघता आपण आलो बोरीचवाडी गावात. तर एक कलाकारानं आपला काय बनवलाय बघ, लाकडी कंदील पुरा. कशाचा बनवला आहे?
बांबूचा, पूर्ण बांबूचा आहे.
बांबूचा, पूर्ण बांबूचा आहे बघा. लाकडी कंदील काय भारी दिसतो. हा बघून हैराण व्हाल तुम्ही प्रत्यक्षात. बघा बघा मग झूम करून दाखवीत थोडा. जबरदस्त आहे. त्याला बल्ब लावलाय, काय बटन पण आहे नाही. आणि हा काय आहे फिरवायचा, त्या शोसाठी लावलाय.
नाही, ते जरा शो साठी
चल हे बघा मित्रांनो. आणि आणि काय तर वस्तू बनवली एकांची.
एक.
तर मित्रांनो त्यांना एक बंगला बनवलाय हा, तसाच लाकडी टोकराचा ना, टोकर बांबूचा.
हा, बांबू.
हे बघा काय ते दार, हे देखा काय ते बघा, आता झूम करून आपण बघू. देखा रिअल वाला आहे डायरेक्ट, खोल्या रूम बिम सगळा आहे बघा.
ये बाजू पे.
हे बघा खिडक्या सकाट आहे ना, जसा का रिअल बंगला आहे बघा. हैराणवाला आणि कलाकार ह्योच हाच होता. बघा तुम्हाला पैसे बनवून तर मिळतील, फक्त ऑर्डर द्या, आमच्या कमेंटमध्ये सांगा, तो गड्याला आम्ही सांगून आणि तो बनवून देईल नाही का.
हा.
रिअलवाला कंदील पाहिजे तर कंदील, असं बंगलं पाहिजे तर बंगलं.
इकडे बघ ना. हा, नमस्कार. आज आपण बुरीच्या वाडीत आलेलो आहोत आणि संतोषला भेटायसाठी आलो होतो, पण संतोष हा मला भरपूर कलाकार भेटला. हा माणूस जर तुम्हाला वस्तू लागल, सगळी बांबूपासून तयार केलेली आहे आणि ती तुम्ही कधी आम्हाला ऑर्डर जर दिली तर तुम्हाला हा वस्तू भेटू शकते. भेटेल का?
हा, भेटेल भेटेल, नक्कीच भेटेल, नक्कीच भेटेल.
भेटेल ना? नक्की भेटेल का? हा चालेल.
आमच्याकडे ते दिवाळीचे कंदील पण आम्ही बनवतो बांबूपासून आणि अजून गाड्या पण बनवतो.
हो,
सांगाल तशी जर ऑर्डर भेटले आम्ही तशी बनवतो. आता आमचे कंदील हेच किती गेले माहीत आहे का?
हा बोला.
याच दरम्यान आमचे किती दहा कंदील संपले,
वा,
हे बघ याला चार्जर आहे का?
दोन हजार रुपये.
चार्जर पण आहे, चार्जिंग वरला कंदील आहे ह्यो.
हा चार्जर आहे, चार्जिंग होतो आणि पेटतो. एक शो साठी मस्त आहे, बंगल्या ठेवण्यासाठी.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, ऑर्डर द्या.
पाहिजे तर ऑर्डर द्या ना.
हा पाहिजे तर ऑर्डर द्या.
हा.
हा मित्र बनवतो आपला.
ह्यो काकडीचा मांडवा असा का झालाय?
या संपूर्ण झाला, त्याची बाज गेला.
काय बोलतो?
ही फक्त एक महिना चालणार किंवा सोळा सतरा दिवस चालणार.
हो का?
हो,
त्यातली एखादी काकडी घेऊ शकतो मी?
हा घेऊ शकतात.
तुम्ही शेतकरीच बांधव ना?
हो हो, घ्या घ्या घ्या.
चालेल, कोणी ओरडणार नाही ना?
नाही नाही बरोबर
तर मित्रांनो एक काकडी घेतो आपण, हा का? एक काकडी घेतो कारण ना चांगली काकडी वाटते बघा, खाण्यासाठी चांगली वाटेल नाही का?
हा चांगली वाटेल.
आणि ही काय झाडी?
ही झाडे याला आपल्या भाषेत सांगता खुरासणी आणि त्या इतर लोक काय म्हणता का तीळ, शिट्टीमधला तीळ, तीळ काळा तीळ.
सिटीमधली लोक काय बोलतात? तीळ, काळा तीळ. चालेल चालेल, बरोबर.
तर मित्रा याची अशी कहाणी आहे. चला ती कोपऱ्यात जाऊया, इकडे या इकडे.
चला चला बघू.
मित्रांनो आता मी इकडे आतमध्ये चाललो आणि ही भाजी कशी आहे तिची मी तुम्हाला मुलाखत देतो, ऐकून घ्या. मित्रांनो हा भाजी याला तीळ पण म्हणला जातो आणि खुरासणी पण म्हणला जातो. आमच्या भाषेत खुरासणी, इतर लोक काळा तीळ म्हणतात. तर मित्रांनो माझ्या आदिवाशाकडेच ही वस्तू भेटेल जास्ती करून. तर ही अवजून तुम्ही बाजारात आली तर ही भाजी वीस रुपये तीस रुपये गठी असली तरी अवजून खा. मित्रांनो खातानी या भाजीचा असं गुणधर्म आहे का बोलून फायदा नाही. मित्रांनो याचं जर तेल काढला, आता पहिले आपले कुडा मेदीची घरा होती त्या टायमाला आपली काय तेवढी सुधारणा झाली नव्हती. आणि मित्रांनो आपली लहान लहान लेकरं माती खायची आणि मग आपले आजेपंजे काय सांगायचं का याचा तेल जर बाळाला पाहिजे तर माती पोटातली पडते.
एक मिनिट, मी काय विचारतो तुला, याला फळ येतो का?
हा बोला.
फुल फळ
याला आता फुलवील या दसऱ्याच्या टायमात याला भरपूर खप.
फुल येईल आणि फुल आल्यानंतर मग काय होतं त्याचा?
त्याच्यात मग काळं तीळ तयार होतील मित्रा.
काळं तीळ.
काळं तीळ तयार झाल्यानंतर मग ते घाण्यावर न्यायचं आणि त्याचं तेल काढून आणायचं. ते तेल बहुगुणी आहे.
ओके ओके, मला पण समजलं, मला माहीत नव्हतं पहिले.
समजलं का? माहीत नव्हते का?
चल
तर मित्रा असं आहे का याचं आदिवाशात जवळ ही भाजी मित्रांनो मिळेल. आणि अजून ज्या तीस रुपये जर गठी असली तरी घ्या. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, ही भाजी भेटत नाही शक्य असतं. तिळाची भाजी खाऊन बघा. अरे ही अरे इथे करंजाची झाड आहे रे.
पुढे चाललो आपण. आणि त्या अरे भाऊ त्यांनी बघ ना कशी रस्त्या चाला आहे, काय केला आहे, एवढा चोक केलेला आहे.
हा बोला. चालायला मग
चोक म्हणजे साफसफाई आहे का, आमच्या भाषेत चोक सांगता नाही का.
साफसफाई चोख चांगला. परत इकडे भेटला आपल्याला शिरल्याचं भांड. नमस्कार नमस्कार. अजून मी ती भाजी पण फिरवतो. हे बघा शिराले लागलेला आहेत मित्रांनो. याला तुऱ्या सांगतात, शिराला सांगतात, शिराली.
शिराली.
हा एक हा.
इकडं पण बघा निसर्ग आहे का, निसर्ग बघण्यासारखा आहे का. काय बघाल तुम्ही.
अरे मित्रा इकडे भाजीची चवळी बघायसाठी चाल
चल पुढे बघू काय आहे.
बघूया. ये
आपल्या भाषेत याला काय बोलता?
पडाळ पडाळ झोपडी.
पडाळ, झोपडी. आणि ही काय चवली
ही चवळी भाजीची चवळी, भाजीची चवळी मित्रा किती सुंदर आलेली आहे बघा मित्रांनो.
भाजीची.
इतकी सुंदर आली का बघून आवटी गुल होते.
आश्चर्यचकित होत माणूस.
हा चिरिक चकचकीत हो, हिरवी गार हिरवी गार.
हिरवी गार नाही कशी
अरे मित्रा बारीक लहान लहान आलेले आहे भाजीसाठी, पण ते अजून लहान आहे मित्रा. इकडं काहीतरी आहे.
काय आहे इकडे बघू.
अरे इकडं मित्रा दोडकीचा ताण आहे.
दोडकी
दोडकी मित्रा इकडे ही दोडकी.
हे आपल्याला पाहायला नाही तुम्ही आले हा पहिले पार्ट मध्ये नाही का,
हा पहिले पाठमध्ये ही दोडकी लावलेली आहे, पण अजून तिला फळ आलेलं नाही. हे बघ ही दोडकीचा ताण.
फक्त फुलला आल्यात
हा अरे मित्रा इकडे वांगे आहे, इकडे वांगे लावले.
इकडे. चल बघू, दाखवती पण.
अरे मित्रा इकडे नजराना दाखव, काय सुंदर बघा रे.
हे बघा कसा हिरवळ आहे बघा. तोपर्यंत सबस्क्राईब करा. असा निसर्ग पाहायचा असेल ना आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा नाही रे, शुद्ध निसर्ग बघायला भेटेल तुम्हाला.
हा सबस्क्राईब हा शुद्ध निसर्ग भेटायला तुम्हाला. अरे तिथे एक माणूस छत्री कोणतरी छत्री विसरून गेला आहे मालकाचा.
छत्री विसरून गेला ना, मालकच असेल त्याची वांगी भाजी
मित्रा ही वांगी आहे, वांगी भाजी. हा
ती पण आली नाही अजून नाही का.
ती पण आली ना अजून.
चालेल चालेल, तू पुढं दाखवत जा.
हो हो चालेल मित्रा. इकडे घोसाळे आहे.
घोसाळे आपण पाहिले.
हे झाड आहे, हे बघ बटफुल, लाल फुल येते त्याच्यापासून.
कसले? हो का? हा का मित्रांनो, वट फुल आहे ते बोलतो परत.
हा हा हे बटफुल आहे. हा बटफुल आहे. अरे मित्रा इकडं डबल खुरासनी
हा ही एवढी उंच नाही आली एवढी रे.
ही आत्ता आत्ता मित्र ही मागून केलेली असं. पण मित्र ज्याचा टाइम होता ना त्या टायमात आज पैसे कमावून बसला तर वीस रुपये तीस रुपये गटली जाते याची.
हो का?
अरे इतकी सुंदर ना का बोलून फायदा नाही, पण लोक खायला. अरे शहरात आदिवासी माणसाजवळ भेटल मित्रा. ही मिरचीची लागवड, हा ही मिरची आलेली आहे, ही मिरचीची लागवड आहे, आली नाही अजून.
मिरची आलेली आहे हा का? अजून ती आली नाही. आणि हे काय बघू?
ही रताळी, हिला रताळी सांगतात.
रताळी.
हा रताळी म्हणतात मित्रा. या इकडून आता आपल्याला या साईडने जायचं आहे,
कुठून? तिकडून तसं जायचंय.
असं जायचं आहे, असं असं.
चालेल चालेल. चला मित्रांनो पुढे ही रताळीवरून उडून जातो.
चला मित्रा, हा नंतर खायला तुम्हाला दाखवीन मी.
कशी काय?
अरे ती तुला काय कसं वाटलं? तुला रताळ दाखवली काय वाटलं तुला?
काय ना वरती बाजत नाही.
अरे तू एवढा मोठा झालाच कुठं?
हम्म.
रताळी कधी वरती बाजली का
वर तिकडे वाढलो ना मुंबई पुण्याला तिकडे, मग काय तेव्हा मला माहीतच नाही.
एवढे लांब? अरे म्हणून अरे तुला बाबा नाही सांगितली का रताळी खाली येतात?
खाली येतात, वरती नाही येत ना,
तुला काय तुम्ही लावलीस ती नवरा बायको दोघांनी, तर तुम्ही बोलला तर अरे कधी लावले अजून फळ नाही आले, काय नाही आले, फुलं आलंय पण फळ नाही. अरे फळ त्याच्या खाली असतो मित्र. चल इकडे या.
असं आहे का?
आता तुला काय दाखवतो मी,
चालेल. आणि इकडे काय आहे रे? हा फार्म हाऊस आहे का?
हे फार्म हाऊस आहे मित्रा, फार्म हाऊस आहे.
चालेल चालेल. बघा मित्रांनो, फार्म हाऊस पण आहे इकडे मध्येच. आणि सगळीकडे भाजीच भाजी आहे. आणि निसर्ग बघा तुम्ही काय आहे तो.
अजून निसर्ग किती सुंदर.
हा बघा तुम्ही,
या या मित्रांनो इकडे या, या इकडे या आळवडीची पानं बघा, या आळवडीची पानं हे बघा. काय माझे आदिवासी बंधू पोटासाठी काय करतील काय करतील, पण मित्रा चोरी करणार नाही. असं काबाड कष्ट करून राब राब राबतील आणि अशी रानावनात आळकुडीची पानं लावतील आणि त्याच्यावर त्यांचा परपंच चालवतील.
आळूकुडी खायला काय भारी वाटते ना रे.
हा भारी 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 बघ किती सुंदर पान आलाय बघ.
बरोबर. चला मित्रांनो,
हा चला आता तिकडे कोणतरी एक आहे माणूस.
आणि इकडं ना ह्या जो फार्म हाऊस दिसतो ना तिकडं काहीतरी लावलंय ना,
हा तिकडं काय लावलाय तुला सांगू? होय हे आहे आपली ज्वारी, ज्वारी ज्वारी.
ज्वारी. चला आपल्याला तिकडं कोणीतरी दिसतो माणूस, त्याच्याकडे जाऊ हा का. अरे पारधी इकडे ये ना, हे काय मला सांग ना तू.
ओ बोला. अहो हे भुईमुंग आहेत, हे भुईमुंग आहेत.
भुईमुंग.
हा अरे काय झालंय कसा का?
अरे मला काहीच ओळखू नाही येत रे.
अरे
हा अरे ते सिटीमध्येच आपण शिकलो ना, त्याच्यामुळे काहीच समजत नाही.
अहो भाई जो भुईमुंग आहे
कोणचीच झाड ओळखू नाही येत नाही फक्त नाही ना.
कसं काय? बाबाने तुला अजिबात काय सांगितलं नाही, नुसतं शिकवला बस.
हा
चल आता इकडे जाऊया.
इकडं कोणीतरी माणूस दिसतो ना.
दिसतो.
ए, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठे चालले आपण?
नमस्कार, काय चाललंय?
अरे या अशी आमची कामं आहेत.
काय करशील या कशासाठी?
अरे या फवारणी करायचा भाजीपाले आलं.
भाजीपाल्याला बाजार भेटत नाही का?
हा, बाजार बंद झालाय सध्या, सा डिम आहे डिम.
धीमा आहे का?
हम्म पुढे जातात.
मग आता आम्ही पुढे जातो. हा हो,
हा चला चला.
हा हाय जाताय.
इकडे कोणतरी माणसं जात आहेत.
अरे बाजारच बंदी झालाय, काय करायचं?
काय त्याला काय काय
अरे तिकडे निसर्ग दिसतो ना एवढा भारी पारदी, पण तो कॅमेऱ्यात कैद नाही होण्याचा, कारण तो तिकडे जायला लागेल.
नजर
नमस्कार मित्रांनो, चला पुढे जातो आता.
चला पुढे जातो.
अरे या काय तळा साचलाय?
अरे तळाच असला ना, तळा नव्हता रे भाई, ही डाब आहे डाब, शेतकऱ्याची डाब.
हा हे तळाच होता का? मग या कसा काय असा डाब. चल मग चल पुढे, इकडून येऊ शकतो ना मी?
हा येऊ शकता या,
चला मग पुढे. इकडे पण फक्का मळा आहे का?
पक्का मळा ह्यो बघ, ह्यो ढोलेबाईचा मळा आहे वाटतं.
कोणत्या?
ती आपली ढोलेबाई भेटली होती बघ.
हा पहिल्या व्हिडिओमध्ये तीच, हा तीच ती बाई दिसते ना पुढं.
हा हा ह्यो ढोले, अरे हो ढोलीबाई आहे, ढोलीबाई.
हा चल तिचा थोडा विचारू काहीतरी.
ए पोरांनो, काय चाललंय?
ढोलेबाई काय नाही बाय, बरे आहे ना बाय?
बरी आहे, बरी आहे.
तू काय हा काय चाललंय?
हो, तू बरी आहे? हलवं नाही चालवं नाही दिसत नाही वच. आणि ये आता मालात काम करायला.
हा
हा हा कामासाठी आलेले आता
बापरे, कामासाठी आलेले आहेत का? मग त्या त्या दिवस ढोलेबाई तू इथंच होती ना?
इथंच होते, इथंच इथंच.
आता तिथं आणि ते एवढं एवढं आलं होतं, आणि आता बघ किती मोठा झाला.
हा आता बघ किती मोठं झालं. हा जाम कष्ट कष्ट नाही केलं तर मग सुनबाई खायला देईल का?
जाम कष्ट करते ग बाई तू. हा सुना आहे का?
हाय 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 हो, दोन सुन आहेत आणि दोन पोरी आहेत, नऊ नातू आहेत, नऊ नातू मला.
किती सुना? बाबा दोन पोरे. अरे बाप रे बाप, वाट लागली आजीचं नऊ नातू आहे.
हा पण त्या सुनबाई मला खायला नाही देत. आणि ती सांगते मालात नाही गेली तर तुला खायला कोण देईल?
बाबा बाबा आवड नाही ग, लय चांगल्या सुनबाया तुझ्या.
हा अगं नाही, ते बघ तू कशीच बोलते.
नाही बोलत
ती काकडी चार रुपये किलोशी जाते आणि शि- शिरोडा पंधरा रुपये किलोशी जातो. यात शेतकऱ्याचा भागल का?
कसा ग बाई बागा.
हा मग
अरे ह्या लोकांना कळल्या पाहिजे.
कळल्या पाहिजे ना.
हा
आणि तीस चाळीस रुपये इथून भाडा आणि तिकडून. हा आणि मग यात काय परवडत आपल्याला?
काय ती काय परवडू शकत ना.
पाण्याचा टिवा पडल्यापासून हे राब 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 तूच. याला लागवड, याला ट्रॅक्टर लावायची, त्या लागवड करायची, खत घालायचा, त्याला औषध मारायची. हा यात काय परवडत का?
मग अशी माझ्या आदिवासीची जीवाची येळणा होते, तरी त्यांना बाजार मिळत नाही.
हा वळणार होते.
थोडासा बाजार वाढला, लय बाजार झाला, लय बाजार झाला.
लय बाजार झाला. हा
अरे होऊ दे होऊ दे त्यांना,
मेहनत
हो ना,
त्यांच्यासाठी काय हा
काय आहे नाही का, मेहनत किती आहे
मग मेहनत किती आहे बघ ना.
मेहनत किती आहे. आता एवढी त्या मेहनत केल्या बिचारे आहे.
हा या आता भात लावून झाला, आता भात शेती आपल्याला किती एक एक एकर पण नाही. हा त्यात एक राबाची जमीन, त्यात आपल्या भागात नाही तर आपण करायला पाहिजे
हा एक राबाची जमीन. आणि आणि बाई तुम्ही सगळ्या या हातावरच भागवताय.
हातावरच हातावर या राशन गव्हात ना याच्यावरच.
हा हा
आता धान्य कात खायला आपल्याला पैसा पाहिजे ना.
हा हा
मित्रांनो. पाऊस आला, थोडाफार पाऊस आला नाही, भरपूर आलाय थोडाफार नाही, काळा माल झाला.
पाऊस आलाय. अजून तुम्हाला नजराना दाखवा.
बंगल्यात इथं बसून द्यायचल का?
अरे सगळाच आपलाच आहे ना सगळा. चल पारदी चल, भरपूर पाऊस आला तिकडून मागून बघा मित्रांनो, भरपूर पाऊस आलाय.
हो चला मित्रांनो, भरपूर पाऊस आला आहे. अजून तुम्हाला नजराने दाखवायला. बाबा बाबा मित्रांनो, मी एवढाच म्हणू तू काय रे, काय तू
काय निसर्ग देखतात नाही. ह्यो बघा, ह्यो बघा निसर्ग काय आहे तो. हा निसर्गात राहून दाखवा काय मजा आहे ती.
काय
मित्रांनो पाऊस पडतो तर आम्ही येत दपलूच आणि मोठाला बैल आला.
हा
काय शिंगाळ बैल बघ पारदी, बैल देख बैल, बराच शिंगाळे आहेत बैल.
हो हा अरे बैल आला बघ, आणि मालक मालक भिजवतो.
हा शिंगा देख ना, मालक भिजवतो.
आणि आम्ही इथं फार्म आहे तर आम्हाला त्यांना एक फाटकी सत्री दिली आणि ते सत्रेपुढे जपलो मी नाही काय म्हणून काय सांगता फाटलेले दिले
हा आवडी मेहनत आहे तरी लाईक नाही करता तुम्ही नाही. हे बघ सत्री पाटलेली दिली देख, काय यार तुम्ही लाईक नाही करता.
का तो
तो बघ चालला गवात मारा आहे ना. <laughs> काय तर आहे का.
काय करा बघा मित्रांनो, भिजलो आता काय रे पर्याय नाही मित्रांनो,
हा पक्की मेहनत आहे पण काय सरप्राईज नाही करते नाही.
काय बोलू फायदा रे
सरप्राईज करा. श्रावण धरला पक्की दाढी वाढायली तुम्हाला वाटत आहे का का.
का माना या मित्र पण वय
चला हे बघ पाऊस बराच पडतो, भिजलो तिथं अर्धा भिजलो.
मित्रा काय करू बघ फाय एक मुंबईवाल्याचे फार्मात आहो तो तिथं एक गुराखी आहे, त्यांना आम्हाला सत्री दिली. जागा असून काय विलाज नाही मित्रा, काय करू रे, अंगाव गेला हे
तर मित्र यो पार दे बघ. हा कसा एवढा पाणी त्यांना सागाच पानावर उभा केलाय,
एवढं हाल करतो मित्रांनो. बघ आपला जागा असून काय रे अवस्था फाटलेलं कधी सुधारणा म्हणजे बघ
कपडा फाटलेला. हा विचारा तुम्ही आम्हाला, सबस्क्राईब दाबा, मोठमोठाले युट्यूबरला दाबता, आम्हाला छोटे युट्यूबरला दाबा नाही.
विचारा ना, दाबा ना दाबा ना आम्हाला या हिंदू ना कारमध्ये मग या फाटलेलं तरी तुम्ही देखा, या फाटलेला देखा बघा कसा का साप मारलाय.
<laughs>
अरे काय बघा रे लोकांची अवस्था काय माहिती. आज या सागाची पानाबुडी एवढा जोर मुसळधार पाऊस इकडे येतो, सगळा भिजून लथडा पतंग झाले मित्र. हे टायर पण भिजलं, सगळं काय राहिलं नाही.
पहिली कारली दाखवली का काकडी ना, काकडी ती झाली पुरी उलगली, उलगली म्हणजे काकड्या लगेच उलगते.
काकडी काकडी मित्रांनो ही पहिले ही पुरी झाली उलगली आता.
अरे
अरे मित्रा इकडे लगेच लागवड चालू केली.
दुसरी लागवड केली त्यांना चालू.
हा इकडे पण थोडी चालू आहे ती बघू आता.
हा चालू आहे.
हे बघा पहिला दाखवला का हा पुरी झाली
ही झाली, ही पुरी होत चालली का, पण त्याच्यात ऑलरेडी आहेत थोड्याफार.
फार थोडे आपण मित्र त्याला आता एक माशी खाते.
हा का,
हा आता त्याला एक माशी खाते. हे बघा काकडी हे.
आणि तू का तू त्याला.
अरे मग काय करू बोल. अरे मित्रा काकडीने लय डवसली माशी
आणि आपण खुरासने दाखवली ती पक्की ऊच झालेली आहे.
कुरासनी ना.
हा
हा हो हे बघ कुरासनी दाखवला तर इकडे नको झाला ना, नको ना, दाखवली दाखवली.
हम्म नको नको तिकडे ती दाखवली ना आपण त्यावेळी.
हळदीचं लागवड केलेली आहे मित्रा. बघा आपला आदिवासी माणूस आहे. बघा लागवड, हळदीची लागवड. या मित्रा इकडे या, पुढे या. हे बघा मित्रांनो, चांगला परमेश्वर माणूस आहे.
बर,
बघा तुळशीची माडी रोपं लावलेली आहेत, फुल झाडं आहेत. ही बघा हळद, या हळदीचं रान केलेलं आहे. इथे एक बेलाचं झाड आहे मित्रांनो. हे चांगला माणूस आमचा देवगुणी माणूस आहे, आदिवासी माणूस आहे. फुल झाडं लावलेले आहे. हे त्याच्या फटीफटी आंबे लावलेले आहेत मित्रांनो. कष्टाळू आहे माझा हा हळद लावणारा मालक कष्टाळू आहे.
हे काय झाड?
ही झाड तुरीचं झाड, हा उन्हाळी बाजणारा तूर
तूर डाळ. एवढी शेती केली हा मित्रांनो बघा, हिरवळ निसती.
हा एवढी शेती केलेली साऱ्याने. बघा मित्रांनो,
आणि पुढं काय आहे? भात लागवड.
तिकडं भात लागवड केली.
हो का?
हे झाड मला एक असं आढळून आलाय का, बकुळ आहे का कशोच आहे? चला ठीक आहे. बांबूचं पण झाड लावलेलं आहे मित्रांनो. इकडे तिकडे त्याची भात शेती आहे. बघा स्वतःचा जागा घेऊन मस्त हळदीचा रान केलेला आहे त्याने. या रान बघा,
निसर्गाची कुशीत जागा आहे नाही का?
हा निसर्गाच्या कुशीत जागा आहे आणि किती सुंदर हळदीची लागवड केलेली आहे. इकडे भाताची लागवड केलेली आहे.
हे आमचे मित्रांना Thakri Kingsचा गँग आहे.
त्यांना भेंडी लायली.
भेंडीला आली त्याचं चालू आता. हम्म जा लागल ना, दाखवाय लागलच कस काय.
चला जायच लागेल ना रे, मग लागल. चला आता माझे बारीकसा युट्यूबर आहे, त्याला भेटवतो. त्याला लायली आहे भेंडी. राम राम मित्र, राम राम.
राम राम.
अरे काय चालू आहे काम?
फवारणी.
फार एक नंबर भेंडी उठायली रे गड्या, एक नंबर रे भेंडी.
हा,
हा काय चाललंय?
फवारणी चालली, फवारणी.
अरे एक एक भेंडा धरीत चाललाय
रोग लागलाय.
का असा काळा रोग?
काळा.
त्याच्या औषध मारला तर सुधरल.
हा,
काही टेन्शन करू नको मित्रा. कसं काय चाललंय?
बरं आहे.
इकडून मारीत आला.
नाही.
हा आता सुरुवात केली.
आता.
हा तुमच्या आईला तो आणि तुला सांग काय करू मग, एकटा काय करू?
मग रोग यो बघ, असा आहे काळा.
कंचा रोग आहे दाखल?
यो बघ.
हा
यो यो.
यो का?
हा, उपचार नाही होत याजो.
हा यो बघ, तुला मग एक आयडिया सांगू. तू याला उपचार कसा आहे, या पाना अशी तोडायची मित्रा.
हा, आणि
या पाना तोडून मेडिकलला जायचे. हे बघ जायला तर काय सांगता ते याच्या.
मेडिकल लय द्यायला. नाही उपचार होत. नाही होत.
अरे करा ना मग, कसं चालतं मेडिकल गायला आणि भाजीपाला काय फुकाट जाईल आमचा,
आता आवडा वाया जाईल, मरायला लागली, मरेपकी व्हायला लागली आता.
वाया जा मरी व्हायला लागली. फवारणी कशी, चल कर फवारणी तू. अरे आज तू नव्हता तर सगळा काम गुत्यात आला.
हा,
काय सांगू तू, एकट्या लोड आला ना का काल बंद ना
सगळा गुतला. हा, या बघ अशी पाना कुचता या.
का का आता आयल सांग आहे म्हणून काय कैसे आणून दे आणि त्या आणि त्या पाना सगळी काटून टाक.
कैची आणले. हा, कापाय लागतील.
आला लक्षात? हा
तर नमस्कार मित्रांनो, चालला आपण आता परत घरचे परतीच वाटेल नाही.
घरची
चल लाईक करा थोडाफार, सरप्राईज मारा, काय मारा.
करा, मारा. आता माझे पण वय झाले, सबस्क्राईब मारा, बटन दाबा आणि पुढे चलवा ना मला पण. नमस्कार मित्रांनो.